चेअरमन साहेब नमस्कार. हिवरेतर्फे नारायणगाव येथील 12 शेतकऱ्यांचा सुमारे 20 ते 25 एकर ऊस जळालेला आहे. तोडणीचं नियोजन काय असेल?
हिवऱ्याच्या मध्ये हद्दीमध्ये जवळपास 20 एकरचं ऊसाचं गळीत झालं आहे आणि आता त्याची सगळी पाहणी केली. आमचे कारखान्याचे शेती अधिकारी आणि सर्व आमचा स्टाफ त्या ठिकाणी हजर होता. खरं तर वारंवार संतोष खोकराळे हे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामधून ऊसाच्या मधून MSEBच्या लाईटच्या तारा गेल्या होत्या आणि तारा एवढा झोळ पडला होता की ऊससुद्धा त्या तारांच्या वरती होता. वारंवार त्या MSEBला तक्रार केली, अर्ज दाखल केले, परंतु MSEBने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि शॉर्ट सर्किटमुळं जवळपास 20 एकरच्या क्षेत्राला त्या ठिकाणी आग लागली. ऊसाचं क्षेत्र जळाले. तातडीने आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी पोहोचलो आणि उद्या लवकरात लवकर तो ऊस कारखान्याला तोडून घेऊन जायचं नियोजन आमच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. सकाळी लवकरात लवकर तो ऊस कारखान्याला गाळपासाठी नेला जाईल.
आता ऊसाची तोडणी वेळेवर न झाल्यामुळे असा प्रसंग ओढवला अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, जर तुम्ही आज जर बघितलं तर हार्वेस्टिंग प्रोग्राम आपला आता बऱ्यापैकी आता माझ्या माहितीप्रमाणे 80-85% आता आपला वेळेवर हार्वेस्टिंग प्रोग्राम चालू आहे. ज्या पद्धतीने कारखाना एक महिना उशिरा तोडायला परवानगी दिली आणि त्यानंतरचा प्रोग्राम ज्या पद्धतीने हार्वेस्टिंगचा व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने आता बऱ्यापैकी आपण लेवलला आलेलो आहे. तरी पण त्याच्यातून थोडंफार उशिरा का होईना पण थोडासा उशीर झाला असेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु नक्कीच मला असं वाटतं का हे जी काही घटना घडली ही MSEBच्या गलथान कारभारामुळं घडलेली आहे.
आता याची कपात किती होणार?
त्याचे ब्रिक्स काढले जातील, सॅम्पल टेस्टिंग त्याचं केलं जाईल आणि मला असं वाटतं का त्याचं जास्त कपात होणार नाही, कारण आपण लवकरात लवकर तो ऊस घेऊन जाणार आहे. खरं तर हा धोरणात्मक निर्णय आहे. ऊसाचं जळीत झाल्यानंतर जवळपास आपल्या दोन तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं जवळ आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 3-1 हजार एकरचं क्षेत्राचं तरी कमीत कमी जळीत झालं असणार आहे. त्याच्यामुळं ते धोरणात्मक निर्णय आहे, तो सगळ्यांना लागू होतो. परंतु कमीत कमी कपात कशी होईल आणि शेतकऱ्यांना त्यांचं जास्तीत जास्त नुकसान होणार नाही याची काळजी आम्ही नक्कीच घेऊ.
किती दिवसामध्ये ऊसाची तोडणी होईल?
सकाळपर्यंत ऊस संपून जाईल.
उद्या संध्याकाळपर्यंत का आजच?
उद्या सकाळी सकाळी 12 वाजेपर्यंत पूर्णपणे ऊस हा तोडून गाड्या भरायला चालू होतील.